मंडणगड तालुक्यातील रिक्षा संघटना शिवसेना प्रणित या ठिकाणी दरवर्षी चांगल्या प्रकारे सत्यनारायण पूजेचं नियोजन केलं जातं. त्यांच्या अध्यक्षांकडून जाणून घेऊया कशा प्रकारे या कार्यक्रमाचं नियोजन करतात.
मंडणगड तालुका रिक्षा संघटना शिवसेना प्रणित जी संघटना आहे ती 1980 साली स्थापन झाली आणि त्या संघटनेमार्फत आज तिन्ही ठिकाणी मंडणगडच्या प्रमुख नाक्यांवरती रिक्षा व्यवसाय करतायत. सर्व रिक्षा परमिटधारक आहेत आणि आता नव्याने पुन्हा ही संघटना आता आपण जोर धरल्यानंतर 2 वर्षे, दुसरं वर्ष आहे, आपण सत्यनारायण महापूजा आयोजित केली आहे. त्या निमित्तानं सर्व रिक्षा व्यावसायिक, रिक्षा बांधव एकत्र यावेत हा यामागचा मूळ उद्देश आहे. आणि सत्यनारायण आम्ही प्रार्थना करतो की वर्षभर आम्हाला सर्व आमच्या सभासदांना, रिक्षा व्यावसायिकांना हा कुठल्याही विना अपघात त्यांचा प्रवास व्हावा आणि सुंदर म्हणजे व्यवस्था त्यांचा व्यवसाय देखील भरभराटीला जावा अशी आम्ही सत्यनारायण प्रार्थना करतो. या ठिकाणी आम्ही या निमित्त सर्व एकत्र येतो आणि दिवसभर पूजेचा कार्यक्रम, स्नेहभोजन असा हा कार्यक्रम पार पडत असतो.
तालुक्यातून जे नागरिक आहेत यांच्या मदत किंवा कशा प्रकारे असते? तालुक्यातील नागरिकांचा प्रतिसाद तुमच्या या कार्यक्रमाला कसा काय असतो?
तालुक्याचं म्हटलं म्हणजे रिक्षा व्यावसायिक म्हटले म्हणजे प्रत्येक गावागावात, प्रत्येक वाडी वस्तीवरती रिक्षा व्यावसायिकांचे संबंध असतात आणि आपुलकीचे संबंध असतात. त्यामुळे आज जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही सगळ्यांना पूर्ण तालुक्यावर सगळ्या वासियांना आम्ही आवाहन केलं होतं, सर्व पक्षातील प्रमुखांना आवाहन केलं होतं. त्याप्रमाणे व्यापारी संघटना, विविध पक्षाचे पदाधिकारी आणि तालुकावासीतील सर्व तालुक्यातील जनता या ठिकाणी येऊन आम्हाला इथे प्रतिसाद दिले त्यांना.
रिक्षा व्यावसायिकांच्या वतीनं आज सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे. बरेच वर्षाच्या मध्ये कालखंडामध्ये थोडा या ब्रेक लागला होता, परंतु या संघटनेनं पुन्हा एकदा उभारी घेऊन या ठिकाणी सत्यनारायणची महापूजा आयोजित केली आहे. आणि मी या सर्व रिक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि संघटनेचे सर्व मान्यवर मंडळी यांना शुभेच्छा देऊ इच्छितो की असेच तुम्ही सत्यनारायणची पूजा दरवर्षी साजरी करा आणि वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी आपण राबवा. एक नगरसेवक म्हणून आणि एक वेगळ्या पक्षाचा पदाधिकारी म्हणून नक्कीच आमच्या शुभेच्छा तुमच्या मागे आहेत. धन्यवाद.
अरे ये ना.
रिक्षा चालक मालक संघटनेचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
RPIचे
त्या कार्यक्रमाच्या आज सत्यनारायण महापूजा आयोजित केलेली आहे.
आमचे नेते आणि मंडणगड नगर पंचायतीचे नगरसेवक, आमचे सहकारी नगरसेवक आदेशजी मर्चंडे यांचे इथे आगमन झालेलं आहे.
त्यांना मी शुभेच्छा देतो. या संघटनेचे अध्यक्ष विनोद जाधव यांच्या अध्यक्षतेखाली हा प्रोग्राम चांगल्या रीतीने पार पडलेला आहे.
मी आमच्या रिक्षा व्यवसायाला विनंती करतो की यांचं इथे आगमन झालेलं आहे.
त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
त्यांचा देखील यथोचित सन्मान आमच्या सदस्यांना विनंती करतो की त्यांचा यथोचित सन्मान करावा.
तालुका चालक मालक रिक्षा संघटना यांच्या वतीनं आज या ठिकाणी सत्यनारायण महापूजा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मंडणगड या ठिकाणी गेल्या वर्षीपासून पुन्हा एकदा रिक्षा संघटनेने चांगली उभारी घेऊन चांगला असा उपक्रम केलेला आहे आणि भविष्यामध्ये या रिक्षा संघटनेचे जे सगळे चालक आहेत ते सगळे स्थानिकच आहेत. त्यांच्या भवितव्याचा विचार रिक्षा संघटनेचे आमचे जे सहकारी नगरसेवक मित्र आहेत विनय जाधव यांच्या माध्यमातून त्यांच्या भवितव्याचा विचार नक्कीच केला जाईल. आणि संपूर्ण ह्या रिक्षा संघटना चालक संघटनेला मी RPIच्या वतीनं मंडणगड तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आमचे युवक अध्यक्ष सकेजी तांबे आलेले आहेत, जिल्ह्याचे सरचिटणीस संघटक के आहेत, उपाध्यक्ष आमचे आर्मी सगळे सहकारी आमचे आले आहेत. त्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं तालुका RPI संघटनेच्या वतीने आपल्या रिक्षा संघटनेला आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.